नमस्कार मित्रांनो मित्रांनो आता आपण गोंड राजा जो आपण ओळखतो तर त्याचा किल्ला आपण इथं चंद्रपूरमधून आपण इथं लाईव्हमध्ये बघणार आहे. तर हा किल्ला कसा आहे, त्याचं डेकोरेशन कसं आहे, तर ते तुम्हाला तर मी दाखवणार आहे. तर गोंड राजाचं राहणीमान म्हणजे ते कुठं कुठं राहत होतं, कुठं कुठं फिरत होतं, त्याचा किल्ला छोटासा किल्ला आहे. तर तो किल्ला तुम्हाला तुमच्यापर्यंत मी माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत आहे. मित्रांनो, चंद्रपूर येथील गोंड राजाचा इतिहास हा तेराव्या शतकापासून सुरू होता. तेव्हापासून या आत्तापर्यंत चंद्रपूर शहरामध्ये गोंडराजानं बल्लाळशाह या नावानं शहराची स्थापना केली होती आणि तिथंच त्यानं राजधानी देखील बनवलेली आहे. आणि या गोंड राजाचा परिसर पूर्णपणे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. जसे की चौदाव्या शतकाच्या कालखंडात बल्लाळशहाने शहराची स्थापना केली आणि पुढील काळात राजा बीरशहाच्या स्मृतिप्रित्यर्थ राणीने एक भव्य स्मारक बांधले असे यूट्यूब अहवालात सांगण्यात देखील आलेलं आहे. आणि त्यानंतर चंद्रपूरच्या भुईकोट किल्ल्याच्या संदर्भात पंधराव्या शतकात आणि सोळाव्या शतकात गोंडराजांनी या शत्रूपासून सावध राहण्यासाठी किंवा संरक्षण होण्यासाठी हा किल्ला बांधलेला आहे. गोंडराजाचा छोटासा किल्ला. तर या किल्ल्यामध्ये आता आपण बघा, हे कुलूप आहे, याला लॉक आहे बहुतेक. हे तिचं घर असेल हे बहुतेक असं वाटतंय. याच्यामध्ये आता लॉक असल्यामुळे आपण जाऊ शकत नाही, आपण बाहेरच फिरूयात. हे एक भुयार आहे, सांगा थोडीशी माहिती याला.
हा पुरातन काळातला गोंड राजाचा किल्ला आहे.
हां,
अं, तेच
छोटासा आहे, लय मोठा बी नाही.
हम्म. इकडे पण आहे, इथं पण आहे, बनवलेले आहेत किल्ले.
चालते बघून यायचं. पंधराव्या आणि सोळाव्या शतकात गोंड राजा खंडाच्या बल्लाळशहाने शत्रूपासून संरक्षणासाठी चंद्रपूरमध्ये भुईकोट किल्ला बांधला. तर या बांधकामाची वास्तू आत आत्तापर्यंत अजूनही उपलब्ध देखील आहे. मध्ये काय आहे?
आता इथं तो उत्तम म्हणल्यावर येतं वाईट परिस्थिती. हे बसायचं होत संभवत
नाही, जेवणाचं हे दिसत <laughs> टेबल.
Dining table. हे बघा, हे बसायचं होतं आणि इथून आहे हा रस्ता होता, इथून आहे का?
हां,
हा, इथं काहीतरी समजा इथं इथं ही विहीर आहे, तिथं पाण्याची बघा, तिथं नाही का दुसरं काही.
पाठीमागं.
हा, इथं काहीतरी बुजलं सगळं.
तर मित्रांनो, हे काय बुजवलं आहे लांबून
विहीर आहे हो. मोबाईल पडून
हो, असं पाणी दिसतंय मध्ये, हिरवं हिरवं गार पाणी.
ते असं जायचं, इथून वरतून असं तिकडे जायचं असं ते रस्ता बंद बंद केलं.
जायचं नाही तर खड्ड्यात. अरे पाणी आहे नाही खोल.
खोल आहे का?
तर मित्रांनो, ही प्यायच्या पाण्यासाठी ही टाकी बहुतेक बांधलेली असावी. आणि आपण एक आता गोंड राजाने इसवी सन सोळाव्या शतकामध्ये एक विहीर बांधलेली आहे. तर ती विहीर तुम्हाला मी दाखवतो. बघा, हीच ती विहीर. हे असं आपण कोल्हापूर पन्हाळा किल्ल्यावरती बी असं पाहिलेलं आहे आणि तसंच त्या पद्धतीनं फक्त छोटंसं आहे. हे पिण्याच्या पाण्यासाठी बहुतेक बांधलेली विहीर असावी. त्यानंतर इथं पाणी कसं उपसायचं तर आपण तुम्ही पाणी उपसण्याची पद्धत तुम्हाला बघायची असली तर काय इथं इथून पाणी असं उपसायचं आणि त्यानंतर डबड्याने इथं त्याच्यामध्ये वतायचं आणि इथून परत जनावराला हे ते त्यांच्या सोयीसाठी पाणी वापरलं जात होतं. हे काय असलं
కనబడతానయా? చిన్న చిన్న ఉంది మమ్మీ చెప్పు. చిన్న చిన్న చేపలు. ఫిష్ ఫిష్ డాడీ డాడీ దాంతో కొడతాడు. డాడీ కొడతాడు. డాడీ చెప్పు. त्यांचे समाधी आहे का या?
बहुतेक झालं वाटतं एवढंच आहे.
समाधी आहे या ఇట్లా పట్టుకొని దిగో సఫారీ చేసాను.
छोटे छोटे समाधी सगळे या.
हम्म.
नमस्कार, मी रोहन घुगे, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, चंद्रपूर. चंद्रपूरमध्ये काम करत असताना येथील वनवैभव, खनिज वैभव, सामाजिक विविधता आणि औद्योगिक सुबत्ता याप्रमाणेच अगदी प्रकर्षाने डोळ्यात भरते ते म्हणजे चंद्रपुरातील गोंड राजवंशाने आपल्या पाचशे वर्षाच्या प्रदीर्घ कालखंडामध्ये निर्माण केलेले किल्ले, गडकोट, तलाव, मंदिरे आणि इतर वास्तू. या वास्तू निर्माण करण्यामागची त्यांची
तो रस्ता होता तो तिकडचा,
हम्म.
भूमिका, धोरण,
तो मेन डोअर होता दरवाजा.
नाही, पूर्व दरवाजा ते पश्चिम दरवाजा असेल.
स्थापत्य कौशल्य आणि पराक्रम हा अभ्यासण्यासारखा आहे.
हा, दोन होते.
हा पूर्ण कालखंड जर एका दृकश्राव्य
हम्म.
इकडून शत्रू आले की इकडून निघायचं, इकडून आला की इकडून निघायचं.
माहितीपटाच्या माध्यमातून आपण सर्वांना उपलब्ध करून दिल्यास सर्वांना तो अभ्यासता येईल आणि त्यातून निर्माण होणाऱ्या आत्मविश्वासाने आणि नवचैतन्याने त्यांना राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावरती भरारी घेण्यास मदत होईल. चला तर मग बघूया हा माहितीपट गोंडकालीन चंद्रपूर.
मध्ये जाऊन बघायचं का काय? कुठनं चढा जाऊन त्याला पायऱ्या असेल बघा पाठी मग ना.
काय काय पाठीमागून भिंत येतो ना,
बघू आहेत का तरी. काहीच नाही इकडून.
चढान येतो ना, ठीक आहे.
हा, इथं कोपऱ्यातनं
करत नाही दारू गुटखा.
काय तर निघायचं भास म्हणे.
वास येत आहे.
हम्म. चला,
किती?
बाहेर पराक्रम केलेले आहेत. आपण आता बाहेर पडूयात इथून. बापरे, सावकाश.
हा,
कसलं घाण केलंय.
किती लोक.
अशा प्रकारे मित्रांनो, हे आपलं गोंड राजा जो सोळा शतकापासून हे किल्ला त्यांनी संरक्षणासाठी त्याच्या बांधलेला आहे आणि त्याची वास्तुशास्त्रामध्ये त्याची अजूनही नोंद आहे आणि तो आत्तापर्यंत हा असा जुना, एकदम जुना, म्हणजे सोळा शतकापासून आत्तापर्यंत जुन्या स्वरूपात आत्तापर्यंत आपल्याला पाहायला मिळतो. जर तुम्हाला तुम्ही जर चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये जर असाल तर तुम्ही तो जाऊन अवश्य पहा आणि त्यामध्ये तुम्हाला वास्तुशास्त्राप्रमाणेच तो किल्ला तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे.